नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक चमचा तूप आणि चिमटभर हळदीचं सेवन केल्यास काय होतं? भारतीय घरांमध्ये तूप आणि हळदीला फार महत्त्वाचं स्थान आहे. आयुर्वेदात या दोन्ही गोष्टींना खूप फायदेशीर मानलं गेलं आहे. तुपाचं आणि हळदीचं सेवन लोक रोज वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. मात्र जर तुम्ही एक चमचा तुपात चिमूटभर हळद टाकून सेवन केलं तर आरोग्याला भरपूर फायदे मिळू शकतात. तसेच अनेक आजारांचा धोकाही टाळता येतो. रोज तुपात चिमूटभर हळद टाकून सेवन करणं हा एक फार जुना उपाय आहे. आपले पूर्वजही असे करत होते. याने शरीराला आतून पोषण मिळतं आणि अनेक आजारांपासून बचाव होतो. अशात एक चमचा तुपात चिमूटभर हळद टाकून सेवन केल्याने काय होतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात तुपात हळद टाकून सेवन करण्याचे फायदे. एक, इम्युनि इम्युनिटी बूस्ट होते. हळदीमध्ये आढळणारं कर्क्युमिन तत्व एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. जेव्हा हे तुपासोबत मिळून सेवन केलं जातं तेव्हा याचा फायदा डबल मिळतो, ज्यामुळे शरीराचे अनेक आजार आणि इन्फेक्शनपासून बचाव होतो, तसेच शरीर निरोगी राहते. दोन, हाडांचं दुखणं हाडांचं दुखणं होईल दूर. तूप आणि हळदीचं मिश्रण हे शरीरातील सूज कमी करण्यास आणि संधिवाताचं दुखणं दूर करण्यास मदत करतात. यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुण आर्थडा आर्थरायटिसच्या रुग्णांसाठी खास करून फायदेशीर असतं. हळदीचं तुपासोबत सेवन केल्याने हाडं मजबूत होतात आणि वेदनाही कमी होतात. तीन, पचनतंत्र सुधारते. तुपाने पोटात एक नॅचरल चिकटपणा तयार होतो, तर हळदीमध्ये पचनासंबंधी समस्या निर्माण करण्याची क्षमता असते. अशात या दोन्हीचं एकत्र सेवन केल्याने पचनतंत्र मजबूत होतं, तसेच बद्धकोष्ठता, ॲसिडिटीसारख्या समस्याही दूर होतात. याचं नियमित सेवन केलं तर पचनक्रिया सुधारते. चार, चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. हळद आणि तुपाच्या मिश्रणानं मिश्रणाचं सेवन केलं तर शरीर आतून शुद्ध होतं आणि तच त्वचा नॅचरल पद्धतीने चमकू लागते. हळदीमधील अँटीऑक्सिडंट गुण त्वचेचं वय वाढवण्याचं काम करतात आणि तुपाने त्वचा मुलायम होते. याचं एकत्र सेवन केल्याने त्वचेला नवीन चमक मिळते. पाच, हृदयासाठी फायदेशीर. तुपामध्ये हेल्दी फॅटी फॅटी ॲसिड असतं, जे हृदयाला पोषण पोषण देण्याचं काम करतं. हळदीने शरीरातील रक्तप्रवाह देखील सुरळीत होतो आणि कोलेस्ट्रॉल लेवल कमी कंट्रोल राहते. या दोन्ही गोष्टी हृदय निरोगी ठेवण्यासाठी फायदेशीर असतात.
चला
चला तर मग पाहूया हळद आणि तूप यांचे सेवन कसे करावे. सकाळी किंवा कोणत्याही जेवणासोबत एक चमचा तुपात चिमूटभर हळद टाकून सेवन करा करा.
तूप दुधात टाकून सेवन करू शकता.
तूप आणि हळद सेवन करू शकता. या आरोग्य तर चांगलं राहतंच, सोबत शरीराला ऊर्जा देखील मिळते आणि तुम्ही नेहमी फ्रेश राहता.
उपायाने आरोग्य तर चांगलं सोबतच शरीराला ऊर्जा देखील आणि तुम्ही फ्रेश राहता.
धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.